शेतकरी उत्पादक कंपनी आणि शेतकरी उत्पादक गट या सगळ्यांसोबत काम करत असताना आम्हाला एक प्रश्न वारंवार विचारला जातो की FPO आणि FPC यांच्यामध्ये फरक काय आहे. तर याच विषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. नमस्कार, मी देवेंद्र सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी उत्पादक कंपनी म्हणजे FPC आणि FPO farmer producer organisation, शेतकरी उत्पादक संस्था, हे दोन्ही शब्द जरी आपल्याला सारखे वाटत असले किंवा समानार्थी म्हणून आपण वापरत असलो तर ते तसं नाही आहे. या दोन्ही शब्दांमध्ये तफावत आहे आणि FPOचा एक घटक म्हणून FPC आहे. तर ही थोडी क्लिष्ट संकल्पना तुम्हाला जरी वाटत असली तर ती क्लिष्ट नाही आहे, सोपी आहे, ती आपण समजून घेऊयात. शेतकरी उत्पादक कंपनी म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणजेच FPC, जी कंपनी कायद्याअंतर्गत रजिस्टर्ड झालेली आहे आणि जी कंपनी आहे कंपनी कायद्याअंतर्गत शेतकऱ्यांची प्रोड्युसर कंपनी रजिस्टर्ड झालेली आहे, अशा संस्थेला, अशा कंपनीला FPC farmer producer company असं म्हणतात. आणि FPO farmer producer organisation ही थोडी विस्तृत स्वरूपाची संकल्पना आहे. FPO म्हणजे काहीतरी एक स्पेसिफिक एका कायद्याअंतर्गत नोंदणीकृत असलेली संस्था वगैरे असं नाही आहे. तर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या संस्था आहेत शेतकऱ्यांच्या, त्यांना आपण FPO शेतकरी उत्पादक संस्था असं म्हणू शकतो. मग यामध्ये कुठल्या कुठल्या संस्थांचा समावेश होईल? तर शेतकरी गट, जिथे आत्माअंतर्गत आपण शेतकरी गटाची नोंदणी करतो, त्यामध्ये 10, 15, 20, 25 शेतकरी एकत्र येतात आणि आत्माअंतर्गत त्याची नोंदणी करून घेतात. आत्माअंतर्गत या नोंदणी होणाऱ्या शेतकरी गटाला जरी कुठल्याही कायद्याचं पाठबळ नसलं, म्हणजे जसं कंपनी कायद्याच्या अंतर्गत शेतकरी उत्पादक कंपनी रजिस्टर्ड होते, त्यामागे कंपनी कायदा आहे, काही कोऑपरेटिव्ह संस्था रजिस्टर्ड होतात, त्याच्यामागे कोऑपरेटिव्ह ॲक्ट आहे. या पद्धतीने प्रत्येक संस्था रजिस्टर्ड होताना त्याच्यामागे कुठला तरी कायदा असावा लागतो. आत्मा अंतर्गत जे काही शेतकरी गट रजिस्टर्ड होतात याच्यामागे असा कुठला स्पेसिफिक कायदा नाही आहे, परंतु इन्कम टॅक्स कायद्याअंतर्गत आपण AOP association of person म्हणून त्याची नोंदणी घेतो, त्याचं पॅन कार्ड काढतो आणि त्यानुसार जे काही कंप्लायन्स आहेत ते कंप्लायन्स करत असतो. अशा हा शेतकऱ्यांचा एक गट, शेतकऱ्यांनी एकत्र येऊन स्थापन केलेला एक गट, शेतकरी गट, हा सुद्धा एक FPO होऊ शकतो. त्याच पद्धतीने फार्मर प्रोड्युसर कंपनी ही सुद्धा एक FPO झाली, म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनी FPC जी आहे ती सुद्धा एक FPO आहे. त्यानुसार याच्यामध्ये समावेश होतो तुमच्या शेतकऱ्यांच्या ज्या काही विविध सहकारी संस्था आहेत त्या सगळ्या यासुद्धा FPO आहेत, फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन आहेत. जरी त्या सहकार कायद्याअंतर्गत रजिस्टर्ड झाला तर आपण एक विस्तृत स्वरूपामध्ये त्यासाठी शब्द वापरू शकतो FPO. शेतकऱ्यांची संघटना, शेतकरी एकत्र येऊन स्थापन केलेली ती संघटना. याच पद्धतीने आपल्याकडे विकास सोसायटी असतील, सूतगिरणे असतील की ज्याचे सर्व सभासद हे शेतकरी आहेत, त्याच पद्धतीने साखर कारखाने असतील, हे सगळे FPO या संकल्पनेमध्ये येतात. आणि शेतकऱ्यांनी एकत्र येऊन स्थापन केलेली अशी कुठलीही संघटना, मग ती शेतकरी गट असेल, शेतकरी उत्पादक कंपनी असेल, साखर कारखाने असतील, विकास सोसायटी असतील, इतर कुठल्याही सहकारी संस्था असतील, या सगळ्या FPO या संकल्पने येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. ही व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास ते व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही FPC आणि FPOमधलं अंतर काय आहे ते लक्षात येईल. त्याच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.